नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, उबाठाला म्हणजे उबाठा शिवसेना गटाला लागलेली गळती बघून खरं तर असं म्हणावं असं वाटतंय की आता फक्त आदित्य ठाकरे यांनीच शिंदे गटात प्रवेश करायचा शिल्लक राहिलेला आहे, तेच एकमेव काम शिल्लक राहिलेलं आहे असं वाटतंय एकूण. याचं कारण उबाठा गटातून आता खूप जण हे शिंदे सेनेत म्हणजे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत. त्यामध्ये एक नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, अन्य विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख असे अनेक जण आहेत. म्हणजे उलटपक्षी शिंदे गटातून उबाठामध्ये जाणाऱ्यांची किती संख्या आहे तर अगदी नगण्य, अगदी अपवाद समजू आपण. पण तिकडनं उबाठामधून शिंदे गटात येण्याची मात्र जी रांग आहे ती खूप मोठी आहे, ती संख्या खूप आहे, ती नाकारून चालणार नाही. याचं काय कारण असावं? तर एक तर विश्वासार्हता. उबाठावर किंवा उबाठाच्या नेतृत्वावर हे एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे, उभं राहू शकतं, उभं राहिलेलं आहे असं आपण म्हणू की खरंच कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये एक तर आपल्या नेत्यावर खूप विश्वास असावा लागतो की आम्ही काही झालं, किती काळ, किती संकट आलं, किती आणीबाणीची परिस्थिती आली तरी आम्ही तुमचे राहणार आहोत, तुमचे असणार आहोत. असं कुठपर्यंत शक्य होईल, हे कुठपर्यंत राहू शकतं, कुठपर्यंत असू शकतं? तर त्याला प्रत्येक गोष्टीला एक हद्द असते, सीमा असते. जोपर्यंत तुमच्यावर त्यांचा विश्वास आहे तोपर्यंत तुम्ही त्या विश्वासाला उतरताय, तुम्ही जनमानसात जाताय, कार्यकर्त्यांना भेटताय, कार्यकर्त्यांना विश्वास देताय, तुम्ही त्यांच्यासाठी रस्त्यावर येताय, वेगवेगळ्या प्रश्नांसाठी तुम्ही संघर्ष करताय. आणि नेत्याकडून अपेक्षा असते, नेत्याकडून कार्यकर्त्याला काय अपेक्षा असते तर प्रेमाने प्रेम पाठीवर थाप हवी असते, प्रेमाने त्याची चौकशी हवी असते, त्याची अधूनमधून कार्यकर्त्याची भेटीची अपेक्षा असते, त्यांना विश्वास देण्याची आणि प्रेम देण्याची गरज असते. कारण नेते सामान्य कार्यकर्ता आहे, त्याची नेत्यावर श्रद्धा असते, त्याचं प्रेम असतं, त्याचा विश्वासही असतो. पण मग त्याला एकदा तडा गेला की विषय संपतो. त्यामुळे जेव्हा हा तडा जातो, विश्वासाला तडा जातो, श्रद्धाभंग होतो, तेव्हा मात्र मग तिथून ते कार्यकर्ते त्या पक्षात राहत नाही, गळती लागायला सुरुवात होते. कारण त्यांना असं मग लक्षात येतं की आपलं इथं भविष्य काही नाही आहे, आपल्या कोणी पाठीशी नाही आहे, आपल्याला उद्या काही यायचं, आज भविष्य नाही, उद्यालाही भविष्य नाही, इथे आपण फक्त असेच राहणार आहोत. पण आपल्या नेतृत्वालाच आपली गरज नाही आहे, नेतृत्वाची कदर नाही आहे, नेतृत्वालाच काही आता भविष्य राहिलेलं नाही आहे असं दिसून येतं आहे. त्यामुळे हीच आत्ता गोष्ट नेमकी उबाठा ह्या बाबतीत होते आहे आणि शिंदे गटाच्या बाबतीत होते आहे की मंडळी, शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत, पक्षाध्यक्ष आहेत, तर ते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे खरंच खूप थंड डोक्याचे आहेत, खूप शांत माणूस आहे, धीर गंभीर आहेत आणि खंबीरही आहेत. की त्यांच्याविषयी एकतर त्यांच्यावर सुरुवातीला आधी जेव्हा ते उबाठामधून बाहेर पडले, म्हणजे शिवसेनेतून अखंड बाहेर पडले, तेव्हा त्यांच्यावर अनेकांचा विश्वास नव्हता, त्यांना कोणी विश्वास नव्हता आणि त्यांना कोणी गांभीर्याने घेतलं नाही. परंतु त्यांनी मात्र त्यावेळेला त्यांना खूप विरोध होता, पण ह्यांनी सगळे शांतपणे स्वीकारलं, जास्त बडबड केली नाही, वायफळ काही बोलले नाहीत, बडबड वायफळ बडबड नाही, काहीही भकणं आपण म्हणतो, काहीही घोषणाबाजी म्हणतो, भाषणबाजी म्हणतो, तसं त्यांनी काही फारसं केलं नाही, ते फांद्यात त्या फारशा पडत नाही. खरं तर आनंद दिघे, स्वर्गीय आनंद दिघेनंतर ते जिल्हाप्रमुख आनंद दिघे असताना ठाणे जिल्ह्यात शिवसेना ही नंबर 1ची होती आणि आनंद दिघेशिवाय जिल्ह्यात शिवसेनेचंच नव्हे तर कुठल्याही पक्षाचं पानही हलत नसे. पण ते गेल्यानंतर, आनंद दिघे स्वर्गवासी झाल्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली. मग ती सगळी पोकळी भरून काढण्याचं काम, आणि त्यावेळेला हे एकनाथजी शिंदे हे 40ीतलेच होते, तर त्यावेळेला ही पोकळी सगळी भरून काढण्याचं काम एकनाथजी शिंदे यांनी केलेलं आहे. त्यांना जिल्हाप्रमुख मग बाळासाहेबांनी, म्हणजे शिवसेना पक्षाने त्यांना त्यांच्यावर जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी सोपवली, पण ती जबाबदारी त्यांनी सोपवलेली जबाबदारी त्यांनी साथ ठरवली आणि त्यांनी संत गतीने शांतपणे काही गाजावाजा न करता काम वाढवलं आणि जिल्ह्यातल्या सगळ्या म्हणजे बहुतांशी ग्रामपंचायती असतील, नगरपंचायती, नगरपालिका, महापालिका ह्या कायम स्वतःच्या ताब्यात ठेवल्या. तेव्हा शिंदेंचं जे काम आहे मुळातच ते कुठलंही गाजावाजा न करता ते काम करतात, शांत रीतीने काम करतात आणि कार्यकर्त्यांना ते चांगल्या तऱ्हेने चातुर्याने हुशारीने हाताळतात. त्यांच्याकडून कार्यकर्ते फारसे तुटत नाहीत. बघा तुम्ही शिंदेकडून कार्यकर्ते किती तुटलेले आहेत, किती बाहेर पडलेले आहेत. मोठे नेत्यांचे नावं घेऊ आपण, एवढे मोठे नेते त्यांच्यासोबत गेले, त्यातले किती नेते बाहेर पडले त्यांना कंटाळून, त्यांना वैतागून, त्यांच्यावर नाराज होऊन. तर ते प्रत्येकाची नाराजी खुबीने, हुशारीने, चातुर्याने दूर करतात.
हे त्यांच्याकडे मी संघटन कौशल्य जे आहे ते संघटन कौशल्य हे त्यांच्याजवळ आहे. त्यांच्याकडे वक्तृत्व कला फारशी आहे का? ती फारशी नाही. परंतु खरं सांगायचं तर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि पक्षाचं अस्तित्व चांगलं राहण्यासाठी तुमच्याकडे वक्तृत्वापेक्षा नेतृत्व चांगलं असावं लागतं. ते नेतृत्व कुशलता जी आहे, कारण भाषण हे फक्त एक दिवसाचं असतं, तेवढ्यापुरतं असतं. ते टाळ्या मिळतात, घोषणाबाजी होते आणि सगळं विसरून जातात, सगळं विरून जातं, हवेत विरून जातं. त्यामुळे एकनाथ शिंदेकडं संघटन कौशल्य आहे, त्यांच्याकडे नेतृत्व गुण आहेत. ते कुशल नेतृत्व गुण त्यांच्या अंगी असल्यामुळे त्यांनी पक्षाची वाढ ही संतपणे आणि शांतपणे पण खंबीर राहून पक्षाची वाढ केली. आणि त्यामुळे सध्या उबाठा कार्यकर्त्यांचा आपल्या गटावर असणारा विश्वास डळमळीत होऊन आता आपलं भविष्य शिंदे गटातच आहे, शिंदे गटातच असू शकेल असा विश्वास हा एकनाथजी शिंदे यांनी निर्माण केला. तो स्वतःच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केलाच, परंतु आपले प्रमुख प्रतिस्पर्धी असणाऱ्या गटातही त्यांनी तो विश्वास, त्या कार्यकर्त्यांच्या मनातही विश्वास तो निर्माण केला. आणि त्यामुळेच आत्ता उबाठा गटातला एक एक नेता किंवा कार्यकर्ता हा एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेच्या दिशेने प्रवास करतो आहे आणि तो जायला इच्छुक आहे, उत्सुक आहे. मंडळी, आपल्याला याच्यावर काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.